नमस्कार मित्रांनो, गायनाची कोकिळा हरपली आहे, तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. गायिका व ज्येष्ठ अभिनेत्री सुलक्षणा पंडित यांचे निधन झाले आहे. 1970च्या दशकात अनेक सुपरहिट चित्रपटामध्ये काम करून प्रेक्षकांची मन जिंकणाऱ्या सुलक्षणा पंडित यांचे हृदयविकाराने दुर्दैवी निधन झाले आहे. त्या 71 वर्षाच्या होत्या. सुलक्षणा या संगीतकार जनित लालित आणि अभिनेत्री विजयता पंडित यांच्या बहीण होत्या. सुलक्षणा यांचे गुरुवारी रात्री 8 वाजता नानावटी या रुग्णालयात निधन झाले आहे. या अभिनेत्रीने 70च्या दशकात करिअरला सुरुवात केली होती. उत्तम गायिका असलेल्या सुलक्षणाने अभिनय क्षेत्रात पाऊल टाकले व त्यांनी अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन केले. त्यांनी चित्रपटामध्ये व मालिकामध्ये विविधांगी भूमिका साकारल्या होत्या. अशा या सुप्रसिद्ध गायिकेचे अचानक निधन झाल्याने कलासृष्टीला तसेच प्रेक्षकांना मोठा धक्का बसला आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून सुलक्षणा पंडित या सुप्रसिद्ध अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली.